सोलापुरातील कर्णिक नगर येथील लिंगराज वल्याळ मैदानावर आयोजित जाहीर सभेत भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांनी भाषणातून मुस्लिम समाज बांधवाच्या भावना दुखावल्या याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
दिनांक एक मे रोजी दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास कर्णिक नगर येथील लिंगराज वल्याळ मैदानावर आयोजित सभेत भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांनी त्यांच्या भाषणात आमचे सर्व गोरक्षक जे ताकदीनं आपल्या गोमातेसाठी काम करतात त्यांच्यावर हे जिहादी जाणीवपूर्वक खोटे आरोप करतात. या जिहादींचा बंदोबस्त करण्यासाठी येणाऱ्या काळात गोरक्षकांचं रक्षण करण्यासाठी एखादा कायदा मोठ्या ताकदीनं निर्माण झाला पाहिजे. एवढं बोलून न थांबता देवेंद्र कोठे यांनी परवा राहुल गांधी सोलापूरला आले होते तेव्हा ते काय बोलले, प्रत्येक महिलेला एक एक लाख रुपये देणार. म्हणजे लक्षात घ्या यांची भूमिका काय. एका हिंदूला एका पत्नीसाठी एक लाख रुपये मिळणार तर एका मुसलमानाला चार पत्नींसाठी चार लाख रुपये मिळणार. म्हणजे पुन्हा यांचं मुस्लिमवरचं प्रेम जागं होणार आहे. लोक गमतीनं विचारायला लागलेत, एक नव्हे तर चार लग्न करा, नाहीतर भाजपला मतदान करून या जिहादींचा बंदोबस्त करा, असे अपशब्द वापरून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांच्याविरुद्ध मुश्ताक मेहबूब शेख वय पंचावन्न, राहणार बेगमपेठ पोलीस चौकीच्या पाठीमागे सोलापूर या व्यापाऱ्यानं फिर्याद दिली. त्यावरून त्यांच्यावर जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक घाडगे हे करतायत.